आताची सर्वात मोठी बातमी. भाजपच्या उमेदवार अश्विनी जगताप पोस्टल मतदानात 300 मतांनी आघाडीवर. चिंचवड विधानसभा पोटनिवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात झाली आहे. निवडणूक निरीक्षक एस सत्यनारायण यांच्या उपस्थितीत निवडणूक निर्णय अधिकारी सचिन ढोले यांच्या अधिपत्याखाली आता टपाली मतमोजणी सुरू आहे. आधी पोस्टल मतांची मतमोजणीला सुरुवात. भाजप उमेदवार अश्विनी जगताप 300 मतांनी आघाडीवर. नंतर एकूण 37 फेऱ्यांमध्ये मतमोजणी होणार. मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त. आपण चिंचवड विधानसभा पोटनिवडणूक निकाल आपला आवाजच्या माध्यमातून पाहत आहात. सर्वात आधी पोस्टल मतदान मोजणी सुरुवात झाली. नंतर एकूण 37 फेऱ्यांच्या माध्यमातून मतमोजणी होणार आहे. चिंचवड विधानसभा पोटनिवडणूक निकाल बातमी सर्वात आधी तुमच्यापर्यंत देण्यासाठी आपला आवाज न्यूज नेटवर्कची आमची संपूर्ण टीमही सज्ज आहे. आपण पाहत रहा आपला आवाज.